त्याच्या अगोदर जेवाय नुसती गेल्या तवर एवढा गहना केला. तर राजा.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
हम्म.
तर मित्रांनो नमस्कार. अं, संदीप मदने फौजी यांची लय रिक्वेस्ट होती की दादाभाऊ तुम्ही अं, बुलेट ज्यावेळी ज्या दिवशी जिंकली राजानं त्या त्या दुसऱ्या दिवसापासून त्यांचं म्हणणं होतं की बुलेट बशी बुलेट आणली आणि दादांचं आणि काकींची जरा थोडी मुलाखत घ्या, कारण आम्ही अं, इथं सीमेवरून बघत असतो आणि ज्यावेळेस काकीला आणि दादाला बघतो त्यावेळेस आमच्या वडिलांची आणि आईची आठवण येते आम्हाला. त्यामुळं जावा तिथे एक मुलाखत घ्या. अनेक फौजींचा फोन आलं, त्यासाठी आपण खास त्यांच्यासाठी ला- आलोय मित्रांनो इथं. आणि दादा बुलेट कसं काय दादा, मग बुलेट आली दारात, तुमची लय दिवसापासून इच्छा होती.
आली की आणली त्यानं, राजानं आणली ना.
हम्म.
हा, आपण आणली नाही, राजानं आणली, कमवून दिली.
राजान आणली, राजान कमवून दिली बुलेट. कसं झालं नियोजन काय बुलेटचं?
ते काय बाबूच्या नियोजनात असल्यामुळे ते काय असंच म्हणजे ज- ते बी बैल पळतंय चांगलं, मग समजी पळते तीच, पण आपल्याला जोड बरोबर लागावी यासाठी मेळातलाच बैल आपला घातला, मग पळूया म्हणले.
हम्म. हा, मग आधीच मैदान, दोन मैदान आधी थोडी
मग दोन मैदान आपण मार खाल्लेला होता.
दादा काय हो, म्हणजे कसं होतं, तुम्ही हार तर हार पत्करतच इतक्या वर आलाय तुम्ही, पण अं, ती जी दोन हार हार झाल्या ती लय वाईट वाटलं सगळ्यालाच.
हम्म. मग तेच
अक्क राजा, पण काय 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 विषय काय होता?
काय आता ते त्याच कमी पळू म्हणा आता ते त्याला माहिती राजाला.
हम्म.
पण फक्त कसं वाटतं आम्हाला, वाईट काय वाटतं, त्याला बघायला येणाऱ्या माणसानं त्या माणसाला त्या राजानं खुश ठेवावं.
बर. हम्म.
कारण एवढी भोवतानी पळते ते, आराडते ते माणसं महा राजाच्या भोवतानी, मग त्या पुन्हा पडली गाडी का नाराज होते ते माणसं,
राजा लय पब्लिक नाराज होते.
आणि लय होते. त्या दिवशी मला वाटतं वन बी एच के ला माणसं बाहेरगावची रडली, आम्ही काय नाही रडलो शक्यतो, पण बाहेरगावच्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं.
हम्म. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. वन बी एच के सगळ्याला वाटत होतं वन बी एच के.
हो, पाणी आलं. वन बी एच राजा जिंकणार. हा,
अं, मग ह्याच्यात कोळ्याच्या मैदानात कोण आहे?
कोळ्याच्या मैदानात काय नाही एवढं लय वाईट वाटलं, पण हे पो- माणसं बघायला येते ते त्यांचं वाईट जास्त वाटतं.
हम्म. हा.
कारण आता तिथं काय आपण काय मागं राहून मरली नाही गाडी आपली, काय फेल झाली गाडी, लॉबीटच झाली त्यामुळे मरली.
हम्म. बर दादा, मग आता नियोजन राजाचं कसं चाललंय काय आता काय म्हणजे जाईल त्या मैदानात लगातार हे दो- दोन नंबर केला लगातार, मला वाटतं एक नंबर बुलेटचा बुलेट मिळवली.
हम्म हम्म
काल सुंदर अं, सरांच्या सुंदरवर घातलं तिथे एक नंबर केला.
हा
काय आनंद असतो ते एक नंबर केल्यानंतर?
आनंद आता बघा हे कसं आहे, पहिला आम्ही गटपास झाला का आनंद व्यक्त करत होतो, आता वाईस फायनलला गेलं का वाईस बरं वाटतंय गाडी.
हम्म. दादा सुरुवातीचा काळ काय होता हो तो? तुम्ही गट पास करून गट पास केला तरी तुम्ही आनंद असायचा ते चेहऱ्यावर.
ते ते काळ वेगळा होता, कारण त्यावेळेला लहान होतो वासरू, आपल्याला तेवढाच म्हणजे समाधान वाटत होतं.
आणि हम्म.
आणि आता त्याच्याकडं जसा मोठा होईल तसं अपेक्षा वाढत जाते त्या.
अपेक्षा वाढत जाते त्या.
हो, अपेक्षा वाढत जाते, त्याने हे करावं ते करावं.
हम्म.
तुम्ही कसं मला म्हणणार हे इंग्लिश मिडियम करणार बघ म्हणणार, असं राहतेच ना.
हम्म. म्हणजे प्रत्येक वेळेस जसं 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 वाढत आलं तसं तसं तसं.
अपेक्षा वाढते त्या माणसाच्या, आणि ह्या अपेक्षा काय थांबत नसते त्या.
हम्म. बर, आता त्या दिवशीचा अं, पंढरी शेठचा विषय दादा, कुणालाच बोललो ना त्या दिवशी आपण बोलत बोलत बोललो, काय होता विषय तो?
हम्म हम्म त्यांचं काय ना, त्यांचं म्हणजे मत होतं ना, त्यांचं मत ते म्हणत होतं अगोदर बे पायरा तरी द्या ना ते फांड तरी द्या.
हम्म.
मग बाबू फाड देना, बाबा तोंडात गेलं देतो मग.
हम्म.
मग त्याने पाक नव्वद लाखा काहीतरी मागितलं असं कळलं, एवढा विषय झाला.
हम्म. बर, अं, बुलेट आणली गावात रोंड आणलं नाही दादा मग कसं?
नाही आपण कशाला हो, आपण म्हातारपणी कशाला घोड्यागत उगट पुढं पुढं पळायचं, आपलं मागं राहिलेलं चांगलं आपलं.
हम्म.
हाय ते पोरं त्यांचं समाधान झालं, संपला विषय ना.
हम्म. बर बर. पण एक बुलेट बुलेटची लय इच्छा होती लय दिवस.
लय दिवस होते इच्छा.
कुठले बा- म्हणजे आ- अजून एका बुलेटच्या मैदानात तर तिथं राजानं काय बुलेट
मार मार खाल्ला माळशिरसच्या मैदानात.
माळशिरसच्या मैदानात
हा, शेमेला मार खाल्ला त्याचा.
कोण होतं त्याला जोडीदार?
अं, सरदार इजुमधने.
सरदार. हा, दोघं होते त्यावेळेस बुलेटला मार खाल्ला होता ना सेमीला.
हा हा मार खाल्ला होता शेमेला खाल्ला.
आणि लय दिवसात इच्छा झाली पूर्ण.
हा, लय दिवसात झाले.
अं, का बुलेट आणली त्या दिवशी काय खुशी होती काय?
कायच खुशी राहणारच की, बुलेट आणली राजानं म्हणल्यावर खुशी राहणारच की.
हम्म.
आनंद झाला.
बर.
दुसऱ्या दिवशी बुलेट घेऊन आला पुन्हा बापू, पुन्हा आणून राजापाशी उभा केली, पुन्हा नेऊन पुजली, पुन्हा नेऊन गावात लावली अजून.
हम्म. हा. बरं, आता महाराष्ट्रात सगळे म्हणजे फौजीच लय फौजींचं फोन येतं, काकींची मुलाखत घ्या.
खुशी राहणार.
काकींना बघितलं बोलताना म्हणजे आम्हाला आईची आठवण येते एक प्रकारची.
हा. होय की.
काय काकी सगळ्यांची म्हणजे तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रानं आई म्हटलं जातं.
होय, म्हटलं जातंय की ते बी राजाने केलंय, राजाने सगळ्या महाराष्ट्रात पोचवल्या.
हा, राजानं.
हा, आता राजा एक मुलगाच झाला ना, तो म्हटलं आता आपला मुलगा नोकरीला लागला म्हणल्यावर आता आपण महाराष्ट्रात जाणारच की.
हा, बर, म्हणजे ते आनंद आहे एक प्रकारचा.
होय, आनंद आहे.
पुसेगाव हिंद केसरी झाला.
पुसेगाव हिंद.
बुलेटच्या मैदानात काय सांगितलं राजाला तुम्ही?
नाही, काय नव्हतं सांगितलं, उगाच काय बोल, काय नव्हतं. आपण फक्त गुलालात राहा बाबा म्हणून सांगितलं होतं.
हम्म. बरं, आता कोळ्याच्या मैदानात अं, त्या दिवशी वन बी एच केला राजाचा.
हा, हो, त्या दिवशी मी काय बोलली नव्हती ते त्याला, राजाला काय नाही, पण पोरांनी बोलली होती की आज राजा ही घेऊन येणार म्हणून, एक नंबर करणार म्हणून.
हा हा हा.
आपण काय राजाला सांगितलं नव्हतं. प्रत्येक वेळेला जर आपण आपल्या पोराला सांगितलं की बाबा नो ही आण ती आण म्हणल्यावर आपल्यापाशी तेवढं पाहिजे का नाही ताकद.
बर, दुसऱ्याने पण कुठेतरी एक नंबर केला पाहिजे असं तुम्हाला वाटलं पाहिजे.
होय होय, तसं आपलं.
बर, ती नव ज्यावेळेस म- सेमीला मार खाल्ला राजानं त्यावेळेस काय ते काय वा- काय वाटत होतं?
हा, काय वाटलं म्हणजे आता ती काय लयच वाईट वाटलं.
हम्म. तुम्हाला कसं कळलं काय?
मला सांगितलं दुसऱ्यानेच की काय बसलाय म्हणून.
हम्म. होय, काय सांगितलं?
हा, की आपली गाडी गाडीनं मार खाल्ला म्हणून.
बर.
हा, मग वाईट वाटलं. मग आता म्हटलं असू द्या, प्रत्येक वेळेला आता आपल्यालाच मिळेल का सगळं, एवढंच काय गुलालात राहायला पाहिजे होता त्या मैदानावर, पण गुलालात राहिला नाही, त्याचं लय वाईट वाटलं, बाकी काय नाही.
हम्म. हम्म. काल अं, एक नंबर केला सुंदर बरोबर.
हा, काल एक नंबर केला की आनंद झाला की ते बी सात वाजता कळालं मला, पोरांनी येऊन सांगितलं, आनंद झाला.
हम्म.
सारखा जरी आपल्याला एक नंबर मिळेल का सांगा बरं, त्याच्यापेक्षा बी आपण म्हणत नाही आपला एकटाच बैल पळतो, बाकीच्याची बी बैल पळते, ती त्यासनी बी वाटत असेल ना माझी माझ्याने एक नंबर करावा म्हणून.
हम्म. काय गोचडे आहे तिथं?
हा, गपरा मग
काकी ध्यान ध्यान आहे हा? याच्या वेळेस अं, किती वाजता उठता काय?
मैदानात लवकर जायचं झालं असं पाच सहा वाजता जायचं झालं तर तीन दोन अडीच वाजता उठते. मग सगळं करून द्या लागतं, सगळं त्याचं व्यवस्थित सगळं द्या लागतंय का नाही.
हम्म. हम्म.
पोरांची काय आंघोळ्या झाल्या का आपलं बसत्या तर तयार होऊन झालं का झालं का करत बसायचं तेवढं.
हम्म.
मग त्याचं साहित्य ही सगळं द्या लागतं आपलं आपण, पाणी म्हणा, स्वयंपाक करून बांधाबांधी करायची सगळी, त्याचं वैरण काडी बांधून द्यायची.
हा. अं, मैदानावर जायच्या वेळेस किती भाकरी लागते ते? भाकरी द्यायला लागते.
नाही आता नाही त्या भाकरी जास्त ते दहा बारा चपात्या देते बांधून आणि एक थोडीशी डाळ, एक डबा भर डाळ देते करून.
हम्म. हम्म.
पहिल्या देत होती दहा पंधरा वीस म्हणलं, वीस पंचवीस म्हणलं तर चपात्या बांधून देत होती. आता नाही, या थोड्या दिवसात दहा अकरा चपात्या बांधते.
का बर?
काय आता पोरं खात नाही ती, कोण कोण नाही, ही नाही ती नाही देते ती त्यासनी नाश्ता पाणी म्हणल्यानंतर मग ती माघारी आणते ती. मग दुसऱ्या दिवशी कुत्र्यासनी घालूस तर आपलं म्हणून नाही देत.
हम्म.
एखाद दिवशी खाते ती, एखाद दिवशी नाही.
हम्म.
मग हे ह्यो सुद्धा आता आणलेली चपाती माघारी खात नाही राजा सुद्धा.
हा.
हा, आता त्याला नको वाटतंय शिळी खायला, आता मोठा झाला ना तो.
होय.
लहानपणी खात होता वा.
लाजला लाजला लाजला.
ए सर, आता आता शिळी चपाती खाया नको म्हणतोय, आता मोठा झालाय राजा म्हटल्यावर आता त्याला वाटतेच की मला बी ताजं ताजच पाहिजे म्हणून.
हा. अ, पण चपातीला रोज एक चपाती असते ना हो त्याला?
होय, रोज एक असते. तिकडे घरी गेला म्हणला का चपाती असते.
मग आता हिथनं जरी सोडला तरी डायरेक्ट चपाती पशी येऊन थांबणार आहे.
हा, इथनं जरी सोडलं तर तिथं घरात जाऊन दारात थांबणार, जेव्हा चपाती चारल तवाच येणार माघारी.
होय.
त्याच काय नसतंय, तिथं जाऊन उभा राहणार, अजून घरातनं माघारी येऊस तर उभा राहतो.
हा, चपाती घेऊन आला. त्याला कळते चपाती.
हा, चपाती मग खायची असली म्हणजे, नसली खायची म्हणजे चकड्यापर्यंत जातो आणि तिथनं माघारी येतो.
होय.
एखाद दिवशी खातो, एखाद दिवशी नाही खात, त्याच्या मनात असलं तर, नाहीतर मग नाही.
हा. मित्रांनो, कसं होतं, काकींची मुलाखत लोक काकी तुम्हाला म्हणजे एक प्रकारे अं, जर एका राजाने नंबर केला की त्या दिवशी काकींची मुलाखत घ्याच माणसं म्हणते ती.
गपके. होय की.
म्हणजे अनेक फोन येतात आणि जास्तीत जास्त फौजींचे येतात आणि फौजींची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण कधी पण तयार असतो मित्रांनो.
वर बघून बोल. हा,
कोण दिली?
राजन.
कुठे आहे राजा? राजाने दिली घेऊन तुम्हाला गाडी?
हम्म.
इकडे इकडे बघून बोल. राजाने घेऊन दिली?
हम्म.
होय. कुठल्या अड्ड्याव? फलटणला. फलटणच्या अड्ड्याव? कुठल्या अड्ड्याव?
पलटण म्हण.
कुठल्या? फलटणच्या अड्ड्याव. होय. तर मित्रांनो, बाबूशेठ काय सांगचाल, बुलेट दिली राजाने तुम्हाला?
<laughs> नाही, आपली एक इच्छाच होती. माझ्या दादाला मी म्हणलो होतो आधीपासून कधी पण बुलेट जिंकली तरच मी घेणार.
हम्म. हा.
मग राजानं शंभर गाड्या जिंकल्या तर आपण घेणार नाही.
बर.
दादा पण म्हणतो मग आम्ही द- दोन दोन वेळा गेलतो बुलेटच्या अड्ड्यावर.
हा.
पण तिथे जरा आपण सेमीला मार खाल्ल्यामुळे आपण माघारी आलतो.
हा.
राजानं असल्या आपल्या डिलक्स शाईन गाड्या भरपूर जिंकल्या.
हम्म.
पण मी दादा म्हणलो होतो आपण बुलेट जिंकली तरच मी घेणार, नाहीतर मला एक सुद्धा गाडी नको, किती पण जिंकू दे.
हा. बर, राजाला त्या दिवशी सांगितलं का तुम्ही?
मग मी आजारी होतो, आम्ही देवास आलतो चिंचणीस ना असं.
हा.
आणि आम्ही आता म्हटलं होतं आपलं गट पहिला आपल्याला वाईट वाटलं होतंच आज गाडी आपल्याला आहे.
हा. हा.
पण म्हणजे आता ती कसं कोणाला मिळते ती माहित नव्हतं, पण जिंकणार होतं ते आपल्याला माहित होतं.
हा. हा.
पण ते राजानं आपल्यासाठी म्हणजे माझ्यासाठी तरी त्यानं मला जिंकून दिली. आमच्या घरच्यांनी कोणी केलं नाही ती त्यानं करून दाखवलं.
बर. म्हणजे मित्रांनो बघा, घरच्यांनी म्हणजे गा- आपण पण घेऊ शकलो नसतो राजा नसता तर.
नाही होय, आपण काय मग अजून चार पाच वर्ष काय गावा घेतली असती, पण राजानं ती आपल्याला आपली इच्छा होती ती त्यानं पूर्ण करून दिली.
राजा आहे म्हणून.
हा.
बर.
जिंकून दिले.
कुणी?
राजानं
लांज.
कुठं आहे राजा?
हे काय सरळ धाव.
कुठं आहे बाबू?
हा, हात लाव राजाला. हा
राजा कोणाचा आहे?
हा
तुमचा आहे घरनिकीचा?
आमचा आहे म्हणा.
बर, बाबू शेठ, अं, अनेक लोक विचारते ती दादाला लोक किती नक्की?
बोलली व्यवस्थित. दादाला तसं चार पाच लेक आहेत.
हा.
त्यांचं दादाचं तीन, राजा एक आणि मी एक.
हा. हा. बर, दादाला सगळ्यात जास्त लाड तुमचा करत?
माझा आणि राजाचा.
<laughs> दोन. बर, म्हणजे दादाचा दादा.
हा, म्हणजे आधी माणसाने वाटत होतं दादाचा मुलगा मीच आहे, कारण काही आबा बैल धरायचा, अण्णा काही कधी कोणाला माहितच नाही, कारण ती पुढे बैल धरायचा असतो.
हा. हा. हा.
भैया काय असं पोरगा आहे, त्यामुळे पोर पोर सगळेच असते, त्यामुळे काही माहित नव्हतं कोणाला.
हम्म पण तरी पण दादा तुमच्या नावा गाडी असते कंटिन्यू.
होय होय, पहिल्यापासून आम्ही इस्लामपूरला गेलतो पेठ नाका, तिथनं माझ्याच नाव म्हणजे राजा.
हा.
आम्ही त्याच्या आधी एक दोन तीन मैदान पळलो असेल.
हा.
तर पहिल्यांदा आम्ही आमची गाडी नोंद करून घेतली नाही.
हा.
तर आम्ही असं ते पाच पाच गाड्या सोडत होती गट, आणि डायरेक्ट फायनल होतं तिथं अड्ड्यातच, तास नव्हतं त्यामुळे.
हा. हा. हा.
मग तिथं मी आणि अण्णा गेलो आणि तिकडे आणि आम्ही गाडी नोंदवली.
हम्म.
अण्णा म्हणा नोंदव तुझ्या नावा, मग माझ्या नोंदव नोंदवली बाबा माने घरनिकी.
हम्म. हम्म.
मग तिथं आम्हाला तीन नंबर तास आला, आम्ही गट पास केला आणि फायनलला पण तीन नंबर तास आला, तिथं आम्ही दोन नंबर केलता, असं म्हणजे वेगळं फायनल.
हम्म. बर. हा, तिथनं तुम्ही बाबू माने करणे किती बाबू माने करणे किती.
ती माझ्या नावाच. हा.